मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री देवेंद्र सरिता गंगाधर राव फडणवीस मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे तसत विवेक बुद्धीने पार पाडे